नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. अवघ्या दोन दिवसावर मकर संक्रांत आली आहे. त्याबद्दल मी तुमच्यासाठी मराठी उखाणे घेऊन आली आहे. एकदम साधे सोपे उखाणे आहेत. एकदा ऐकले की तुम्हाला पाठ होतील असे उखाणे आहेत. चला तर मग ऐकूया. उखाणा नंबर एक. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा नंबर दोन. महादेवाची करते पूजा, महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. उखाणा नंबर तीन. पायात घातली जोडवी, गळ्यात घातले डोरले. पायात घातली जोडवी, गळ्यात घातले डोरले, रावांचं नाव माझ्या कुंकवावर कोरले. माझा व्हिडिओ आणि माझे उखाणे आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हॅपी संक्रांत.